करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना बघा आपण धडा शिकवतच असतो. त्रास कोण देत असतो? तर बघा प्रत्यक्षपणे आपल्या मुखातून येणारे शब्द जर इतरांच्या मनाला दुःख किंवा वेदना देत असतील, परंतु काही शब्द असे असतात की ते नेहमीच आपल्याला ऐकावं असं वाटत असतं. त्याचप्रमाणे काही नाती अशी असतात बघा की ती नाती आपल्यापासून दूर जाऊ नये, आणि काही माणसं अशी असतात की आपल्याला ते दुःख देणारच. म्हणून प्रत्यक्षपणे आपण चांगले कर्म, आपल्याकडून चांगले कार्य कसं होईल हे प्रत्यक्ष पाहणं गरजेचं आहे. कारण ज्याप्रमाणे आपल्याकडे जे विचार आहेत ते विचार उत्तमाचे असले पाहिजेत. खेळ हा पत्त्यांचा असतो, परंतु बघा पाहायला जर गेलो ना तर खेळ पत्त्यांचा असो किंवा आयुष्याचा, तुमचा एक्का तेव्हाच दाखवा जेव्हा समोर बादशाह असेल. आपण कोणासमोरही आपण बघा मीच उच्च आहे, माझ्याचकडे सर्व काही आहे असं आपण दाखवत असतो, परंतु प्रत्यक्षात जो मीपणा आलेला आहे, जो अभिमान आलेला आहे तो आपल्याकडे नसावा. कारण आपल्याकडे जगाला देण्यासाठी काहीच नाहीये. असं वाटत असेल फक्त चेहऱ्यावर एक छानसं हसणं गरजेचं आहे, एक स्माईल असणं आवश्यक आहे. हे छोटंसं हास्य इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूपच मौल्यवान आहे. जर आपल्याकडे बघा लोकांना देण्यासाठी काही वस्तू किंवा एखादी आपण गरज म्हणून बघा आपल्याकडे पैसे नसतील, परंतु आपलं स्मित हास्य, आपलं हसणं, आपली एक स्माईल, हेच छोटंसं हास्य कोणत्याही वस्तूपेक्षा खूपच मौल्यवान आहे. म्हणून आपल्याला जो आयुष्य आहे तो आपल्याला संपूर्णपणे हसण्यामध्ये घालवता यायला पाहिजे. दुःख आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपण विचार करतो संपूर्ण माझ्याच दुःख वाट्याला का आलेलं आहे, असं होता कामा नये ना. दुःख येणारच, सुखसुद्धा प्राप्त होणार आहे. परंतु प्रत्यक्षात जर विचार करायला गेलो, दुःख आले म्हणून दुःखच आपल्या चेहऱ्यावर दिसून येता कामा नये. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर जगामध्ये अशी कोणती गोष्ट नाहीये. बघा, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. कारण सहजपणे कधीच काही भेटत नाहीये. काय आहे जगामध्ये सहजपणे अशी डायरेक्ट मिळेल? नाही ना. म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष हा करावाच लागत असतो. आपल्या वाटेला सुख आलेलं आहे, परंतु ते सुख का प्राप्त झालेलं आहे, कशामुळे प्राप्त झालेलं आहे, याचं कारण आपल्याला माहिती नाही. आणि ज्या वेळेला दुःख येतं ना, त्यावेळी आपण ते कारण जाणून घेतो आणि त्या गोष्टीचा आपण विचार करत असतो, म्हणून आपल्याला दुःख येत असतं. दुःख जेव्हा येतात ना, तेव्हा प्रत्येक गोष्टी उघडपणे आपल्याला कळत असतं. परंतु सुख जेव्हा प्राप्त होतं तेव्हा आपण सगळ्या गोष्टी विसरून जातो. म्हणून स्वतःला कामामध्ये नेहमी बिझी ठेवलं तर यशस्वी होणं इझी होईल. म्हणून बिझी आणि इझी बघा प्रत्यक्षपणे यमक जुळते की नाही. आपण कामामध्ये लक्षच देत नाहीये. आपल्या अस्तित्वाची ओळख निर्माण करत असताना कुणाच्या तरी आधाराची नाही तर स्वतःच्या आत्मविश्वासाची गरज लागली पाहिजे. आपण आपलं एखादं कार्य करत असताना आपण आपलं बघा प्रत्यक्षपणे स्वतः आत्मविश्वास पाहत नाहीये, पण दुसऱ्यांचा आधार मात्र शोधत असतो की ही व्यक्ती मला मदत करेल किंवा हा मला आधार देईल, हा मला सपोर्ट करेल. परंतु आपला आत्मविश्वास कुठे आपण गमावून बसलेलो आहे. परंतु आत्मविश्वास जर उत्तमाचा असेल तर कुणाची जरी गरज नसली ना तरी समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. म्हणजे काय समर्थ म्हणाले, आपण दुसऱ्यांवर का म्हणून अवलंबून राहायचं? प्रत्यक्षपणे बघा, चेहऱ्याला मुखवटे लावणं, प्रत्यक्षपणे आपण चेहऱ्याला मुखवटे लावून माणसं जमवता येतात ना, परंतु तसं जीवनात पारदर्शक राहून माणसं कमवता सुद्धा येत असतात.
आपण आपल्या चेहरा लपवण्यासाठी आपण बघा मुखवटा लावतो आणि आपल्याकडे कशी लोकं वळतील याचा आपण विचार करतो. परंतु जीवनामध्ये असं एखादं कार्य करा, प्रत्यक्षपणे पारदर्शक म्हणून माणसं कमावता यायला हवी. कारण पैसा आपल्याला महत्त्वाचा नाही आहे. या आयुष्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे माणुसकी. कारण शेवटच्या दिवशी सुद्धा बघा आपला अंतिम दिवस असतो, त्यावेळेला सुद्धा शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी माणसंच उपयोगी पडतात. चार माणसं तरी आपल्याला हाकेला धावून येता यायला पाहिजेत, एवढी तरी माणुसकी आपली जपली पाहिजेत. म्हणून कोणत्या वस्तूला, कोणत्या गोष्टीला वेळ द्यायचा हे माहीत असणं गरजेचं आहे. कारण जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. कुठल्या जुन्या वाटेवर अडचणी येतात? रस्त्यामध्ये आपण चालत चाललेलो आहोत, रस्ता माहिती आहे, इथून आपल्याला हा शॉर्टकट घरापर्यंत जातोय, परंतु त्या रस्त्यामध्ये काटे पडलेले आहेत, झाडाच्या फांद्या पडलेल्या आहेत, तिथे अडचण आहे, परंतु प्रत्यक्षपणे नवीन वाटांचा शोध पण लागत नाहीये. तोच रस्ता आपल्याला जाण्यासाठी, बरोबर की नाही, लागत आहे की नाही? एकच रस्ता, दुसरा ज्यावेळी तयार होईल त्यावेळी आपण जाऊ, परंतु जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत त्या काट्यातूनच जावं लागेल ना. म्हणून जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो ना, त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. आपण एखाद्या गोष्टी बघा, एखादी गोष्ट नाही पटली तर आपण डायरेक्ट बोलतो, नकारच देतो. परंतु आयुष्यात सर्व गोष्टींचा फायदा घ्या, पण कधी कुणाच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा फायदा घेऊ नका. तुम्हाला त्रास होत नाही, पण समोरच्याही परिस्थिती काय आहे त्याचं त्यालाच माहीत नसतं ना. बघा, सर्व गोष्टींचा फायदा आयुष्यामध्ये घेता यायला हवा, पण कुणाच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा फायदा घ्यायचा नाही. कारण प्रत्यक्षपणे आपण ज्याच्यावर प्रेम करत असतो, आपण ज्याच्यावर विश्वास टाकलेला आहे, त्यांचा कधी फायदा उचलायचाच नाही. कारण तुम्हाला त्रास होत नाही, पण समोरच्याची जी काही परिस्थिती आहे ती प्रत्यक्ष आपण डोळ्याने पाहत असतो.
आपल्याला आनंद होत असतो कारण मी त्याला फसवलेलं आहे. परंतु ज्या वेळेला त्याला कळतं ना, त्यावेळी आपलाच आपण चेहरा लपवून बसतो. आपण त्याच्या चेहऱ्यासमोर जातच नाहीये. का? कारण आपण त्याला फसवून खोटं बोलून काय केलेलं आहे, चूक केलेली आहे ना. म्हणून जेव्हा तुम्ही घरातून बाहेर असता तेव्हा तुम्ही नेहमी ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, कारण तुमचा फायदा घेणारे बाहेर खूप बसलेत. पण जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा तुमचे प्रेमळ मन घेऊन या. आपण घरातून बाहेर निघताना हसत जातो, पण ज्यावेळी घरामध्ये येतो त्यावेळी सर्व दुःख, सर्व राग, सर्व क्रोध घेऊन येतो आणि सर्व राग आपण आपल्या घरच्यांवर काढत असतो. कारण त्या घरात तुमच्यावर प्रेम करणारी माणसं बसलेली आहेत, परंतु आपल्याला त्या माणसांशी सहजपणे बोलताच येत नाहीये. बरोबर ना? ह्या ना त्या कारणावरून आपण प्रत्यक्षपणे त्यांच्यावर राग काढत असतो. बघा, प्राजक्ताची फुलं असतात बघा, ती गुंफताना दोरासुद्धा रंगीत होत असतो. म्हणजे फुलाला किती कलर दिलेला आहे, किती रंग दिलेला आहे. त्याचप्रमाणे बघा मोगरा असतो बघा, किती सुगंध आहे. कोणी मोगऱ्याचा गजरा माळला असेल किंवा आपण बाजारामध्ये जात असताना बघा मोगऱ्याची फुलं दिसतात, किती सुगंध येतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याला सुद्धा सुगंध एक प्रकारचा बघा, आपल्याला जीवन आयुष्य प्राप्त झालेलं आहे, एक वाट, एक मार्ग प्राप्त झालेला आहे. प्रत्यक्षपणे विवेकाने बघा, प्रत्यक्षपणे जी विचार आहे, विचार करण्याची पद्धत ही उत्तम असली पाहिजे. कारण आपल्या डोक्यामध्ये काय चालू आहे ते आपल्यालाच माहिती असतं. आपण कुठल्या विचारामध्ये अडकलेलो आहोत हे सुद्धा माहिती नसतं. म्हणून विचार करता यायला हवं की प्रत्यक्षात मी विचार करत आहे ते स्पष्टपणे सोन्याच्या संपर्कात आल्यावर काचसुद्धा चमकत असते आणि चांगल्या लोकांच्या सहवासामुळे मूर्खसुद्धा तरबेज होत असतात. आता सोनं आहे बघा, सोन्याला चमक का? त्याचप्रमाणे काच असते बघा, काच पूर्णपणे फुसली की काचेला पण पूर्णपणे चमक येते की नाही? जर काचच खराब असेल तर समोरचा दिसेल का आपल्याला? पलीकडचा नाही दिसणार ना.
तसंच सोन्याच्या संपर्कात आली तर काच चमकणारच आहे. परंतु चांगल्या लोकांच्या सहवासामुळे मूर्खसुद्धा तरबेज होत असतात. म्हणून चांगल्यांची संगत आपल्यामध्ये असली पाहिजे. चांगल्याच्या सहवासात आपला हा देह पाहिजे. वाईटांच्या संगतीमध्ये जर देह गेला तर समजा जयाचा भावार्थ जैसा, बरोबर की नाही? म्हणून त्रास देणारी लोकं असतातच, आजूबाजूला बोलणारी लोकंसुद्धा असतात, पण त्यांच्यापासून सांभाळून. कारण काचेवर पारा चढवला की आरसा तयार होतो आणि लोकांना आरसा दाखवला की त्यांचा पारा चढतो. कसा भाग दिलेला आहे, काचेवर पारा चढवावा लागतो ना, तेव्हा आरसा तयार होतो. पण आरशावर बघा प्रत्यक्षपणे समोरचा त्यांचा चेहरा दाखवला की त्यांचा पारा चढतो ना. म्हणून डोळे कितीही छोटे असले तरी एका नजरेत सार आकाश सामावण्याची ताकद असते. आयुष्यही एका देवाने दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे आयुष्य एक देवाने दिलेली अमूल्य देणगी आहे. एकदाच आहे, संधीचं सोनं करता यायला हवं. जगण्याची मनापासून इच्छा असायला हवी. दुःख हे काही काळाने सुखात परावर्तित होत असतं. फक्त मनापासून आनंदी राहण्याची इच्छा राहायला हवी ना. म्हणून प्रत्यक्षपणे देवाने दिलेली आहे अमूल्य देणगी आहे, वापर उत्तमाचा करता यायला हवा. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आयुष्य ही रत्नपेटी आहे. सुगंधी फूल किंवा कागदी फूल बनायचं हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. कुणाकुणाला पटत पण नाही ना. कारण प्रत्यक्षात सुगंधी फूल आणि कागदी फूल महत्त्व कोणाला आहे? कारण तुटलेलं घर परत दुरुस्त करता येतं, पण तुटलेलं मन परत जोडता येत नाही ना. म्हणूनच धनसंपत्तीपेक्षा मन जपा. ज्यावेळी मन जपू ना, इतरांचा विचार करू ना, आयुष्यात खूप पुढे आपण जाऊ. परंतु आयुष्यात पुढे जाण्यासाठी आपल्याला पूर्णपणे मार्गदर्शन आवश्यक असतं. म्हणून दोन्ही हातावर विश्वास ठेवून प्रत्यक्षपणे कष्ट करणाऱ्याला कोणापुढे हात पसरावे लागत नाही. म्हणून कर्म उत्तमाचे असले पाहिजे, संपूर्णपणे कार्यसिद्धीस नेण्यास समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.